माझ्याकडे येऊ का? इथं भैयाला पाठवा की बाहेर. खाली पाठवा इथं गणपती. मग तुम्ही आलाय का घरी? बरं आले.
काय
लगेच.
हा बोल. कुठे येते? हा, दिली दिली दिली. चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे. बाया थोडीशी पुढे सरशी, थोडीशी पुढे. हो, ते काय दिले दोन वहिनी आलेत ना. दिले दिले.
एक मिनिट सारखा.
हो, दिले.
Hello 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 hello. सगळ्यांनी कापूर पेटवला का?
चांग भले बोला, चांग भले.
बरोबर, थांबा थांबा. महिला आलेत, महिला. कापूर संपवायचा तुम्ही. कापूरला एक दोघं.
आहे माझा, आहे माझा कापूर.
कापूर द्यायचं तर करा तेवढं. एक कापराचं एक पाकीट घ्या.
हे तिकडे कुणाला पाहिजे कापूर? हे कर ना जरा, तिकडे फिरणं, सगळ्यांना दे ना. कुणाला पाहिजे?
आई राजा उदे उदे, बोल भवानी माता की जय. सुख करता
सुखकर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठे जयके माळ मुक्ताफळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी हिरे जगड मुगड शोभतो बरा, रणझणदिनी पूर्णी धरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर करिवर वंदना, सरतोंड वक्रतुंड त्रिनयन, सहस्रमात्रा वाटमागे सदना, संकष्टी भावानी रक्षावे त्रिवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लवलवती विक्राळ ब्रह्माणी माळा, विषय गंडे काळ त्रेणोती जाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुनिया वाहे निर्मल जुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोळांच्या माळा, विभूतीचे उजळण सिंगंड निळा, ऐसा शंकर शोभे उभा बल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव दैवी जय सागर मंथन म्हण केले, धामाची अवचित केले, ते तो सर्पण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर परिबंदर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मनसुदकारी षटकोटीचे वेद वाचे उच्चारी रघु टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकर. आरती ओ वाळू सावरती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय दुर्गे दुर्गण वारी तुझ संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी कर्म वर्णाचे वारी हारी पडलो आता संकटे वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व तारिक संजीवनी. जय देवी जय त्रिगुणी कोण बाधा तुझैसे नाही चारी सरळ न बोले ताई साई विवाह करता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावली लाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व तारिक संजीवनी. जय देवी प्रसन्न वदन प्रसन्न होती निर्दाशा देशापासून थोडी थोडी कपाशा कुंभे दुर्वातून कंपुरील आशा करंदलिंदाला पदपंकरेखा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी सर्व संजीवनी. जय देवी जय युगे 28 विटवरी उभा मांगे रुक्माई देव शोभा पुंडरीकाचे पेट प्रभंगलेगा धरणी वाये भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभर पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे उडकंठे कासे पितांबर प्रतुलला देव सुरवर नित्यांत भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभर आईच्या वल्लभर पावे जुलगा. जय देव जय देव. नन्हे वेणुनाद अनुक्षेत्र बाळा सुवर्णाची कमळेवर माळा गळा राई रुक्माबाई राणी सकळा ओवाई ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभर आईच्या वल्लभर पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या पूर्वण्या चंद्रभागे माझे सोडून या आणि कार्तिकी वासयले देव साधू संत वेती चंद्रभागे माझे स्नान जगती दर्शन माझे काळोळे मूर्ती. केशवाचे नामदेव महादेवाचे नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभर आईच्या वल्लभर पावे जुलगा. जय देव जय देव.
जय देवी जय देवी भवानी जय राम माता भवानी कृपा आरती ओ वाळू मने भावे ओ वाळू नाम बाबा रेणुका आनंद जय देव जय देव. ज्योती पंचती लावल्या रत्नाच्या ज्योती ओ आरती, ओ आरती अंबाबाई तुझी मूर्ती आनंदे जय देव जय देव. ए परडे हातात गांबा तुझ्या परडे हातात नौखंडाचा करून गोवा रावलात आनंद जय देव जय देव. ए जट्टा विक्राला गांबा तुझ्या जट्टा विक्राला हाती त्रिशूल भाला, हाती त्रिशूल भाला दैत्य संहार केला भवानी जय देव जय देव.
आरती वाळू मनाबाई वाळू अंबाबाई रेणुका भवानी जय देव जय देव.
ए पावली राजाला अंबिका, पावली राजाला, पावली राजाला हात त्याच्या शिरावर ठेवला भवानी जय देव जय देव.
देव जय देव भवानी जय रामा माता भवानी कृपाळुवंता आरती ओ वाळू मनाबाई ओ वाळू अंबाबाई रेणुका भवानी जय देव जय देव.
ए उंच जागा पाहून देवीनं रहिवास केला, आपल्या भगताला, आपल्या भगताला देव प्रसन्न झाला भवानी जय देव जय देव.
जय रामा माता भवानी कृपाळुवंता आरती ओ वाळू मनाबाई ओ वाळू अंबाबाई रेणुका भवानी जय देव जय देव.
पहिली आरती मानाची गांबाबाई, आरती मानाची, पहिली आरती मानाची गांबाबाई, आरती मानाची
आरती मानाची पहिली आरती मानाची गंबाबाई आरती मानाची
लावल्या कापराच्या ज्योती गांबाबाई, कापराच्या ज्योती लावल्या कापराच्या ज्योती गांबाबाई, कापराच्या ज्योती.
लावल्या कापराच्या ज्योती ग माझे माय कापराच्या ज्योती लावल्या कापराच्या ज्योती ग माझे माय, कापुराच्या ज्योती.
माझा सोन्याचा देवारा ग अंबाबाई, सोन्याचा देवारा, सोन्याचा देवारा ग अंबाबाई, सोन्याचा देवारा.
तुला मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा. तुला मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा देवारा.
अरे काय मोत्याचा फुलवरा ग अंबाबाई, मोत्याचा फुलवरा. अरे काय मोत्याचा फुलवरा ग अंबाबाई, मोत्याचा फुलवरा.
मोत्याचा देवारा ग माझे माय, मोत्याचा वरवरा. तुला मोत्याचा माझे माय,
आईनं रचिले तुळजापूर ग माझे माय, रचिले तुळजापूर. आईनं मारिला महिषासुर ग माझे माय, मारिला महिषासुर.
माझे माय, तुळजापूर आईनं मारिला महिषासुर ग माझे माय, मारिला महिषासुर.
घालीन लोटान वंदीन चरण, घालीन लोटान, घालीन लोटान.
वंदिन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन आनंद पूजन वायु वाईन तमेव नामा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्यां द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा वा पूजात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव नील माधव गोपिका जानकी नायकं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. दुर्गा दुर्गा माता की, अंबे माता की.
आई राजा उदे उदे, तुळजापूर भवानी माताचा उदे उदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव.
सदा सर्वदा तुझा घडावा, कारणी देह माझा पडावा, उभेशू नको गुणवंता अनंता रघुनाथ येशी आता. जय जय रघुवीर समर्थ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुखात, दया ठविता मा पुण्यरा. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जय जय रघुवीर समर्थ. कैलासरामा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकडे जाय, कारुण्य सिंधू बहुदुःख हारी तुझवीन शंभो मज कोण तारी. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी भारताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुबाल कोटी. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी सद्गुरु पाय ध्वनी. जय जय रघुवीर समर्थ. ओम यज्ञेन यज्ञमयजन्ति देवस्थानि धर्माणि प्रथमान्यासन ते अनाकमहिमान् सचन्त्र यत्र पूर्व साध्या सन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसन्सायिने नमो वयं वैष्णवनाय कुर्महे स्मे कामान काम कामाय मयि कामेश्वरि वैष्णव ददातु कुबेराय वैष्णवनाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेट्राजी महाराजी माधिपतिमयं समंत पर्यैषात सार्वभौम सार्वभौम सदा स्पर्धात पृथ्व्या समुद्रा एक रावती तदपेश श्लोको विगतो मरता परिवेष्ट रावी तस्य कामपेशी सवादो. शांती शांती शांती. दुर्गा माता की, अंबे माते की जय. चांग भले.
हो, आतमध्ये नाही, इथनच व्हा, आत कोणी येऊ नका. पंडित कुठे गेले? पंडित.
दुर्गा माता की, अंबे माते की. उदय उदम.